एक महत्त्वाची अपडेट, राजकीय गोटातून congress नेते कैलास गोरंट्याल उद्या भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. ज्येष्ठ नेते सुरेश वरपुडकर सुद्धा मंगळवारी भाजपमध्ये दाखल होतील. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडेल. congress ला हा आणखी एक महत्त्व आणखी एक धक्का म्हणावा लागणार आहे, कारण congress चे नेते कैलास गोरंट्याल उद्या भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. सोबतच ज्येष्ठ नेते सुरेश वरपुडकर सुद्धा भाजपमध्ये दाखल होणार आहेत आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होईल. निवडणुकीआधी congress ला हा मोठा धक्का म्हणावा लागेल. आणि याच संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण बघू शकतोय कैलास गोरंट्याल यांचा उद्या भाजप प्रवेश होणार आहे. खरं तर निवडणुकीआधी congress ला हा मोठा धक्का म्हणावा लागेल.
गौरी, आपण जर बघितलं असेल तर भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदाची धुरा रवींद्र चव्हाण यांनी हाती घेतल्यानंतर भाजपमध्ये पक्षप्रवेशाचा धडाका इथे सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. येत्या मंगळवारी म्हणजे उद्या भाजपमध्ये दोन मोठे पक्षप्रवेश होत आहेत. यामध्ये congress ला मोठा धक्का जो आहे तो मानला जातोय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि या पार्श्वभूमीवर जे भाजपमध्ये येण्यास इच्छुक आहेत असे बडे नेते भाजपमध्ये घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याचमुळे तीन वेळा आमदार राहिलेले congress नेते कैलास गोरंट्याल आणि ज्येष्ठ नेते सुरेश वरपुडकर मंगळवारी उद्या दुपारी खरं तर भाजपमध्ये प्रवेश करतील अशी आपल्याला खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली. येत्या काळात आणखी काही मोठे पक्षप्रवेश भाजपमध्ये होऊ शकतील असा देखील अंदाज व्यक्त केला जातो. त्यामुळे मराठवाड्यात आता भाजपची संघटनात्मक ताकद वाढवण्याच्या दृष्टिकोनातून हे पाऊल जे आहे ते उचललं जात आहे आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा हाती घेतल्यानंतर उद्धव.
नक्कीच नक्कीच सुशांत, त्यामुळे congress ला हा मोठा धक्का म्हणावा लागणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.